ह्या मुशा मी साफ करून स्वच्छ धुवून बॉईल करत ठेवल्या आहेत. आज आपण मुशीचा खिमा बनवूया. आता मुशी आपण बॉईल केलेली आहे. आता हा जो काटा असतो ना तो आपल्याला हा काढून घ्यायचा आहे आणि ह्या पूर्ण मुशी काट्यापासून सुटी करायची आहे. काटे खिम्यामध्ये टाकायचे नाहीत कारण की ते कसे तोंडाखाली येतात. मग हे पहा, मी हाताने पूर्ण अशी बारीक करून घेतली आहे. बॉईल केलेली मुशी आहे ही आणि हे काटे बाजूला काढले आहेत. आणि आपण मुशी जेव्हा साफ करतो तेव्हाच तिचं साल तेव्हाच काढून घ्यायचं आहे. पहा, आणि आता आपण ह्याच्यात भाजलेलं खोबरं मिक्स करणार आहोत. मुशीचा खिमा बनवण्यासाठी आपल्याला वाटण लागणार आहे. कोथिंबीर घेतली आहे मी आणि इथे तुम्ही बघा मी मिरच्या जास्त घेतल्या आहेत कारण मुशी ही वयसट असते आणि छान लसूण घेतला आहे जास्तचाच. मिरच्या मी जास्त घेतल्यात कारण मुशीच्या खिम्यामध्ये मी मसाला टाकत नाहीये. आणि इथे हे मी खोबरं वाटून घेतलेलं आहे, सुकं भाजून घेतलेलं आहे. आता हे आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. तुम्ही बारीक करूनही भाजू शकता. हे थोडंसं खोबरं आपल्याला टाकायचं आहे मुशीच्या खिम्यामध्ये. असं मी एकदम पाणी जशी पेस्ट केलेली नाही आहे, मी पाणी टाकून वाटण बनवत नाही. आणि खोबरं सुद्धा जास्त काळं करायचं नाही आपल्याला. जर तुम्ही खिसून खोबरं भाजलं फक्त आणि मिक्स केलं तरीही चालेल. कढई घेतली आहे. आता आपण दोन तीन पळी तेल टाकूया. हे पहा, मी एवढं घेतलेलं तेल आहे, फुल तीन पळी तेल घेतलेलं आहे. माझी पळी लहान आहे त्या हिशोबाने तुम्हाला जसं वाटेल तसं तुम्ही घ्या. आता आपण ह्याच्यात हे बनवलेलं वाटण टाकूया. वाटण छान परतून घ्या, तेलामध्ये फ्राय करून घ्या, कच्चा वास येईल नाही तर. वाटणामध्येच हे मी बारीक मीठ एक चमचा टाकत आहे. तुम्हाला तुमच्या चवीनुसार हवं तसं तुम्ही टाकू शकता. हळद आहे ही मी एक चमचा टाकत आहे आणि हा चमचा लहान आहे. आता हे थोडं परतवूया आपण बघा. आणि तुम्ही बघत असाल तर गॅस माझा बारीक आहे.
गॅसची फ्लेम स्लो ठेवा, नाहीतर वाटण करपून जाईल. आपल्याला स्लोमध्ये करायचा आहे मुशीचा खिमा, फुल गॅसवर करायचा नाही आहे, हे सर्वांनी लक्षात घ्या. आपण जे खोबरं भाजून घेतलं होतं ते मी मुशीमध्येच हे मिक्स करूनच टाकणार आहे, कारण की खोबरं आपण आधीच भाजलेलं आहे आणि मग ते असं नुसतं टाकल्यावर ते तव्याला चिपकणार, म्हणून हे असं मी मिक्स करून घेतलं. आता आपण हे वाटणामध्ये सोडूया आणि आपण हे आता मिक्स करूया, परतून घेऊया छान. आणि तुम्ही लक्षात ठेवा की आपल्याला स्लो गॅसवर करायचं आहे. हा पहा, मी सर्व मिक्स केलं आहे. आता आपण ह्याच्यावर झाकण ठेवून वाफेवर ठेवूया स्लो गॅसवर. लक्षात घ्या, खिमा खाली लागला नाही पाहिजे, म्हणून आपल्याला गॅस स्लोच ठेवायचा आहे. मुशी आपली आधीच बॉईल केलेली होती, खोबरं भाजलेलं होतं, त्यामुळे कच्चं काही असण्याचा काही प्रश्नच येत नाही. वाटण पण आपण छान तेलावर फ्राय करून घेतलं आणि हा ड्राय मुशीचा खिमा आहे. आता आपण ह्याच्यात गरम मसाला टाकूया आणि पुन्हा वाफेवर ठेवूया. हा माझा घरगुती गरम मसाला आहे, हा मी एक चमचा इथे टाकत आहे. बरेच लोक मुशीच्या खिम्यामध्ये अंडही टाकतात आणि कांदा टोमॅटो टाकून जो मुशीचा खिमा बनवतात तो ओला मुशीचा खिमा असतो. हा मी ड्राय बनवायला लागला. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असल्यास please like, share and subscribe करायला नक्की विसरू नका. आपण लिंबू पण टाकायचे आहे आता ह्याच्यात. मुशीचा खिमा रेडी आहे. हा लिंबू आहे, तुम्ही ह्याच्यात पिळत आहे आता. तुम्ही असा बाजूला वाटीमध्ये रस काढूनही मग टाकू शकता. मी हा पूर्ण आणि थोडा अजून टाकला आहे. तुम्हाला लिंबू हवं नसल्यास तुम्ही अवॉइड करू शकता.
आपला मुशीचा खिमा रेडी आहे. पहा कसा मोकळा झाला आहे. गॅसची फ्लेम मी आता बंद केली आहे आणि पहा बिलकुल लागलेला नाही आहे मुशीचा खिमा. असा तुम्हीही नक्की बनवा आणि मला रिप्लाय करा.